नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत औंधमधील महादजी शिंदे वेस्टर्न मॉलच्या समोर आहोत. या ठिकाणी या भागातील नगरसेविका अर्चना मुसळे आणि मधुकर मुसळे यांनी pune महानगरपालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. या भागातील ज्या समस्या आहेत या समस्यांचा समस्या सोडवण्यासाठी ही pune महानगरपालिका आयुक्तांची व्हिजिट या ठिकाणी आहे. नक्की काय विषय आहे, काय काय प्रॉब्लेम्स या भागातले आहेत याची माहिती आता आपण मधुकर मुसळे यांच्याकडनं घेणार आहोत.
नमस्कार. आज औंधमध्ये pune महानगरपालिका आयुक्तांची व्हिजिट आम्ही लावली. गेल्या अनेक वर्षापासून औंधमधले जे काही महत्त्वाचे विषय आहेत, जे की एक सहा विषय आहेत जे पेंडिंग आहेत आणि ते विषय मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आज आम्ही महा औंध भागामध्ये आयुक्तांची व्हिजिट लावलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये नागरिकांची मागणी असलेली, ज्याच्या संदर्भात हायकोर्टातसुद्धा गेलो होतो आम्ही नागरिकांच्या वतीनं आणि अनेक नागरिकांनी या ठिकाणी आंदोलनं केले, असा हा महादजी शिंदे रस्त्याचा रस्ता रुंदीकरण हा सर्वात महत्त्वाचा आणि नागरिकांच्या दृष्टीनं एक कळीचा मुद्दा आहे, तो विषय घेतोय. त्या व्यतिरिक्त नागरस रोडला महापालिकेच्या एकूण एकवीस बिल्डिंग आहेत, ज्याच्यामध्ये साधारण एक हजार फ्लॅट आहेत. त्या हजार फ्लॅटचा महापालिका मुळीच मेंटेनन्स करत नाही. त्याच्यामध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे लोकं इल्लिगल ऑक्युपंट कुलपं तोडून राहतात आणि ज्यांना भाड्यानं दिले महापालिकेनं त्यांनी परस्पर ते फ्लॅट भाड्यानं दिलेले आहेत, तिथे गुन्हेगारसुद्धा राहतात, त्याचं मेंटेनन्स झिरो आहे. काही काही बिल्डिंग अक्षरशः खंडर झाल्या, महापालिका अधिकारी तिकडे वळूनसुद्धा बघत नाहीत, अशी दयनीय अवस्था झाली. तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला. हे सर्व विषय महापालिका आयुक्तांच्या नजरेस आणून हे विषय मार्गी लावायचे. त्याचबरोबर मेडिपॉईंट हॉस्पिटलचा औंध बाणेर हद्दीवरचा रस्ता आहे, तो सुद्धा डेव्हलप करण्याच्या दृष्टीनं अनेक वर्षापासून तो विषय पेंडिंग आहे, तोही विषय मार्गी आहे. त्याचबरोबर क्लॅरियन पार्कसमोर फुटपाथ अख्खा भाजी मंडई भाजीच्या व्हेंडर्सनी ऑक्युपाय करून ठेवलेला आहे. अनेक स्टॉल्स हातगाडीवाले, पथारीवाले यांनी ऑक्युपाय केला. त्यांच्यासाठी आम्ही एक भाजी मंडई नगरसेविका अर्चना मुसळे यांच्या कार्यकाळात आपण एक डेव्हलप करून रेडी करून ठेवलेली, अक्षरशः गेट लावून कुलूप लावून ठेवलेलं आहे, तरीसुद्धा ती तिथे त्या लोकांचं पुनर्वसन केलं नाही. रस्ते नागरिकांसाठी फुटपाथ मोकळे असले पाहिजे नागरिकांसाठी, ह्या दृष्टीनं आम्ही तिथं एक भाजी मंडई पूर्ण डेव्हलप करून ठेवली, परंतु गेली पाच सात वर्षापासून महापालिका प्रशासन त्याच्यावर काम करत नाही. आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला पण टाळाटाळ करते, म्हणून आयुक्त साहेबांसमोर हा विषय मांडून हा विषय मार्गी लावायचा. त्याचबरोबर I T I road आम्ही जो सुंदर केलेला आहे, जो स्मार्ट केलेला आहे, औंध स्मार्ट केलं, त्याच्यातला I T I road जो सुंदर झाला, ज्याच्यात pune शहरातले अनेक नागरिक इथं संध्याकाळी आनंदात फिरायला येतात, हे त्या ठिकाणी अक्षरशः व्हेंडर्सनी वेगवेगळे जे अतिक्रमणवाले त्यांनी कब्जा केलेला आहे आणि अतिक्रमण विभाग मात्र याच्यावर डोळेझाक करते, कधीतरी नावापुरती कारवाई करते. आणि आज परिस्थिती इथं आहे की तिथं चाळीस फुटाचा फुटपाथ आम्ही जेव्हा डेव्हलप केला त्या तो नागरिकांना चालायसुद्धा उपलब्ध नाही, एवढी संध्याकाळी तिथं गर्दी असते आणि हे अतिक्रमण विभाग त्याच्यावर डोळेझाक करते, फक्त नावापुरती कारवाई करते. असे हे प्रमुख विषय आज महापालिका आयुक्तांच्या समोर आम्ही मांडणार आहोत आणि त्याची सोडवणूक त्यांच्याकडून करून घेण्यासाठी ह्या आज व्हिजिटचं आयोजन आम्ही इथं केलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांचे जे काही इतर काही विषय असतील त्या अनुषंगानं जे महत्त्वाचे विषय आहेत ते सुद्धा मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे. हीच हीच तोडी या गेटपासून आतमध्ये तीन मीटर साहेबांचं बात फायनल. आता साहेबांशी बोलणं झालेलं आहे. कमिशनर साहेबांना अचानक एक मीटिंग लागलेली असल्यामुळे ते येत नाही. सगळे अधिकारी वर्ग सगळे येतात, संपूर्ण अधिकारी वरिष्ठ अधिकारी येतात. आता आपला रस्ता रुंदीकरणाचा विषय आता बोलणं झालेलं आहे, ते आज नोटीस देत आहेत आणि उद्या जागा ताब्यात घेणं सुरू होते. जाहीररित्या बनकर साहेबांचं इथं आम्ही अभिनंदन करतो, कारण परिहार चौकातले एकतीस टपऱ्या उडवायचं काम दिलेले शब्द त्यांनी केला, त्यांच्याबद्दल अभिनंदन आहे नागरिकांच्या वतीने. या या सगळे सगळे अहो नाही अहो साहेब तुमचं अभिनंदन आहे.
ऐका, मी काय म्हणतो, फक्त स्थानिक पोलीस बंदोबस्त त्यांनी लवकरात लवकर आपल्याला मिळून द्यायचा.
मी मी आता डी सी पीला आणि पी आयला दोघांनाही बोलतो, आजच्या उद्याच्या पाहिजे उद्या द्यायला होतो.
कारण कसं आहे, आपल्याला स्थानिक पोलीस.
इथे इथे महत्त्वाचा विषय हा आहे की आपल्या इथे एकूण सतरा बिल्डिंग येतात महापालिकेच्या ई डब्ल्यू एसच्या. या सतरा बिल्डिंगमध्ये साधारण एक हजार फ्लॅट येतं. या एक हजार फ्लॅटमध्ये साडेतीनशे फ्लॅट जे येतं ते लोकांनी कुलपं तोडून परस्पर राहतात. आणि त्या परस्पर राहणाऱ्यामध्ये कसं आहे की समजा ही बिल्डिंग ई डब्ल्यू एसची याच्या पाठीमागे आहे, इथे दोन बिल्डिंग येतात. या बिल्डिंगमध्ये जर बारा फ्लॅट जर अलॉट केले असतील अधिकृत आणि बाकी जर बावीस फ्लॅट असतील तर ह्या बारावाल्यांनी सगळ्यांनी कुलपं तोडून परस्पर भाड्यानं दिलेले आहेत किंवा कोणी पण आलं आणि कुलपं तोडून तिथे राहतात, परस्पर राहतात.
काही काही गुन्हेगार पण राहतात तिथे मध्ये.
आणि आता त्याच्यात काही गुन्हेगार राहतात. एका बिल्डिंगमध्ये जळगावचा एक मकोकाचा गुन्हेगार राहत होता मध्यंतरी. म्हणजे याच्यामध्ये काय झालं की एक तर ह्या लोकांनी कुलपं तोडून राहतात, दुसरं ज्या लोकांना फ्लॅट दिलेले आहेत आपण काय केलं, हे आर सेवनच्या सदनिका येतात, जे महापालिकेच्या प्रकल्पामध्ये जे बाधित लोक आहेत त्यांना आपण टेम्पररी अकरा महिन्याच्या करारावर भाड्यानं हे घरं देतो. पण यातल्या नव्वद टक्के लोकांनी इथं त्यांना किती चारशे रुपये भाडं भरावं लागते, यांनी ते सगळे फ्लॅट भाड्यानं दिले, आठ आणि दहा हजार रुपये भाड्यानं देतात आणि त्यांचे त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टीत राहतात. म्हणजे भाडेकऱ्यांना फ्लॅट भाड्यानं दिला असा प्रकार झालेला आहे. सगळे फ्लॅट नव्वद टक्के फ्लॅट भाड्यानं दिले आणि त्याचा त्रास सगळ्या नागरिकांना होता. इथं दोन मर्डर झाले, जे लोक बेकायदेशीर इथं राहत होते ना त्यांचे दोन मर्डर झाले इथं याच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये. मग तरी सुद्धा महापालिका जागा झाली नाहीये. आमचं म्हणणं हेच आहे की हे सगळे इथं जेवढं आहे त्याचं स्क्रीनिंग झालं पाहिजे, थरो स्क्रीन करा.
जे अधिकृत आहेत, ज्यांना तुम्ही आपण महापालिकेनं आक्रमणासाठी दिले ते राहत असेल त्यालाच राहू द्या, त्यांनी भाड्याने दिलं असेल सगळे ताब्यात घ्या, याचा अर्थ त्यांना गरज नाही आहे. आपण ते सर्व स्क्रीनिंग लावून करायचं. चालेल. आता ई डब्ल्यू एसच्या बिल्डिंगचा जो विषय आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मुख्यतः जे मुद्दे सांगितलेले आहे की अनधिकृत राहणारे लोक, कुलप तोडून राहणारे लोक, भाड्यानं परस्पर दिलेले फ्लॅट, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यांच्याकडून ते स्क्रीनिंग करून ते सगळे खाली करायचे. आणि महत्त्वाची मागणी आहे की इथं सेक्युरिटी गार्ड पाहिजे प्रत्येक बिल्डिंगला, म्हणजे महापालिकेचा कंट्रोल राहील. हा आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बोला
लोकांचे जीव जाऊ शकतात सर. इलिगल बांधलेलं आहे.
साहेब, हा विषय आहे, याला या बांधकामाला कुठलीही बांधकाम परवानगी नाही. ठीक आहे. नंबर दोन, याचा दोन हजार एकवीसला याच्यावर कारवाई होऊन हे पूर्ण जमीनदोस्त केलं होतं, हे परत अनधिकृत उभं केलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की हे पहिले तोड अनधिकृत बांधकाम आहे, हे अनधिकृत बांधकाम पहिले तोडायचं. ऐका, याला ऑलरेडी याच्यावर नोटीस द्यायची गरज नाही, कारण तुम्ही एकदा तोडलेलं आहे, नोटीस दिली होती, ती नोटीस कंटिन्युएशनमध्ये आहे, त्याच्यामुळे याच्यावर तातडीनं कारवाई तोडून हे रस्ता मोकळा करा.
तुम्हाला मी दाखवतो.
अगदी थोडक्यात मॅडम, थोडक्यात घ्या.
हा जो नागरस रोड हा आहे.
एक काम करा, एक ऐका, एक मिनिट थांबा, एक दोन मिनिट. मार्केट लागलेलं आहे, हे मार्केट आहे, रात्री दीड दीड वाजेपर्यंत हे सगळे सगळे अक्षरशः ना इथं
आज तुम्ही येणार
ये हमको बोलना क्यों चाहिए?
नागरिकांना चालता येत नाही.
मेरे को यही समझ चाहिए, ये सब चीज रात को विजिलेंस रखना चाहिए।
सगळे स्टॉल्स इथे लागतात, गर्दी होते तुफान इथे. डबल
अधिकृत वेंडरसाठी केलं का एवढं? आपल्या आपल्या औंधमध्ये साहेब अभिमानानं लोक फिरायला येतात. काल एक रील दाखवतो, माझ्या मुली मुलगी दुबईला तिनं पाठवली,
दोन तीन दिवस करता जातात, परत येतात, परत
काय वन डे कार्यक्रम तयार केलं आणि तिथं त्याची आता माती व्हायला लागली.
इथपर्यंत आज
दहापर्यंत कारवाईचा टाइम इथं पाहिजे आम्हाला. इथं
आज सगळा स्टेज शो केलेला आहे, सगळीकडे साफ आणि अतिक्रमण मुक्त दिसते, तसंच पाहिजे आम्हाला, नाहीतर सगळे नागरिक घेऊन आंदोलन करणार.
हे सगळं हे असा स्टेज शो, एक दिवसाचा सेटअप, एक दिवसाचा सेटअप नको आहे साहेब. आता हे बघा, इतकी सुंदर हे केलेलं आहे. अहो, इंटरनॅशनल लेवलचे इन्फ्लुएन्सर इथे येऊ येऊ व्हिडिओ काढून चालले तर, आणि इथं संध्याकाळी अक्षरशः म्हणजे व्हेंडर तिथपर्यंत गाड्या हे सगळे इथं शनिवार रविवार तर इथं
आणि शनिवार रविवारी शनिवार रविवारी
हो जाता है, उसकी वजह से
सगळे. आणि का होय? हा, मग नागरिकांना बोलतो ना मी, इथलं सांगतोय मी मी इथलं तिथलं सांगतोय.
नाही, इथलं बोलतोय आम्ही, इथलं. नाही.
आम्ही जीव वटणार आहोत. हे.